एके दिवशी स्वामी विवेकानंद आपल्या पाळी स्वानासह आश्रमाच्या आसपास फिरत होते अचानक त्यांच्या समोर एक युवक येऊन थांबला त्या युवकाच्या चेहऱ्यावर एक प्रकारची निराशा स्पष्टपणे दिसत होती त्या युवकाला पाहून स्वामी विवेकानंद थांबले आणि त्या युवकाला येण्याचे प्रयोजन विचारले युवक म्हणाला स्वामीजी मी खूप वैतगलो आहे मी शिकलेलो आहे मात्र मला काही केल्या यश मिळत नाही मला दारोदार फिरावं लागत आहे मी सर्व प्रकारचे उपाय करून पाहिले मात्र माझ्यासारख्या शिकलेल्या युवकाची फरफटच खर्च कृपा करून मला काहीतरी योग्य मार्ग सांगा असं तो युवक स्वामी विवेकानंद यांना म्हणाला स्वामी विवेकानंद यांनी क्षणाचीही वाट न पाहता त्याला सांगितलं माझ्या श्वानाला थोडा वेळ फिरून तो युवक थबकला त्याला काही समजे मी स्वा स्वामी विवेकानंद यांना माझी व्यथा सांगितली तर त्यावर काही मार्ग सांगण्याऐवजी ते मला त्यांच्या श्वानाला फिरून आणायला का सांगतायत माझ्या अपयशाचा आणि श्वानाला फिरवण्याचा काय संबंध असे एक नाणे प्रश्न त्या युवकाच्या मनात घोळ घालू लागले मात्र स्वामी विवेकानंद यांची आज्ञा मानून तो युवक स्वामी श्वानाला घेऊन गेला जवळपास तास दीड तासाने तो युवक येऊन त्या श्वानाला घेऊन परत आला स्वामी विवेकानंद यांनी पाहिलं तर तो युवक ताजा तवाना दिसत होता मात्र श्वान चांगलाच दमलेला होता स्वामी विवेकानंद यांनी त्या युवकाला हाच प्रश्न केला स्वामी म्हणाले तू इतका वेळ फिरून ताजा तवाना वाटतेस आणि माझा श्वान मात्र तितका दमलेला का वाटते त्या प्रश्नावर तो युवक तात्काळ उतरला आव स्वामीजी तो श्वान इतका वेळ या गल्लीतून त्या गल्लीत या दारातून त्या दारात दारा जात होता मी त्याच्या मागे फिरत राहिलो खूप धावप झाल्याने श्वान खूप थकला असावा असं तो युवक म्हणाला एक नजर त्या युवकाकडे टाकून स्वामी विवेकानंद म्हणाले तुझ्या प्रश्नाचं उत्तर आहे इतरांच्या मागे जाऊन इथे तिथे भटकून तू दमला आहेस म्हणून तुला यश मिळत नाही विचार न ना करता तू इतरांच्या मागे जातोस आणि दमतोस तुला काय करायचं आहे तुझं ध्येय काय आहे याचा विचार पक्का कर आणि मग त्या दृष्टीने वाटचाल कर यश नक्कीच मिळेल इतका वेळ मनात काऊर काउर आहे त्या युवकाला स्वामी विवेकानंद यांचे शब्द ऐकून क्षणात समाधान मिळाला आणि तो युवक स्वामी विवेकानंद यांच्या आश्रमाच्या बाहेर पडला आणि त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळंच हास्य होतं